म्हणजे तुझ्या श्रावण ना
निघता
याहून अख्खं दुकान आणले गाडीवर. तर आज आहे श्रावणाचा सातवा दिवस. तर आज जीत आलाय, अजून कोण गेला? आयुष कुठे गेला? पण बाई उघडा इथं आहे बघ. शाकाल शाकाल नामची कोणाही नाव सांग तुझं, तुझं नाव सांग. श्री पूर्ण नाव सांग लवकर. तर आज आम्ही सगळी मामाच्या घर हाव. बकऱ्याचं मटण आणणार हान, पण मामा उपवास आहे, माझ्या श्रावण आहे. <laughs> तर पटकन ब्रश वगैरे करतो आणि जातो मामाकडे. मी जायचं आम्हाला आता बकऱ्याचं मटण आणायला. ते आणून आज काय स्पेशल बनते बघू जरा. मग कुठं चाललं?
आता मी चलो बाईक गॅरेजला नाही
फिशिंग फिशिंग.
अर्धी संग गॅरेज बोलले.
अरे चाललं डायरेक्ट गेला.
गॅरेजला? हा हक्काला
आज रविवार आहे, चांगलं घेऊन या फर्स्ट फर्स्ट क्लास आपलं
रविवारी
दोन ऑप्शन आहे, कणकवली फिशिंग दोन ऑप्शन.
मटन. हा काय आपल्याकडे एक ऑप्शन आहे, बकरा मटन.
बकऱ्याचं मटण हिला पण काय
हा तर ती नाही तर तो खाटी देणी का नाही मटन.
हा का?
हा पोरी आल्याशिवाय मटन तुला.
चला आम्ही चाललो मटण आणायला बकऱ्याचं.
चला
मामा सगळेजण बघू आता भेटते का व्यवस्थित. हॅलो चालव
म्हणून लागेल.
बकरा. आता मी पोचलेलो आहेत. आ
ओ शेर हे भाकरी खात आहे तो जाहिरात आहे आमिर खानची माहिती आहे का?
कोणती?
ओ शेर हे भाकरी खात आहे आज तुम्हाला नाही समजणार ती.
हा नाही समजलं.
नाईन्टीची पोरान बघ तेव्हा बघितले टीव्हीवर.
हा
चला मी तुला युट्यूबवर सापडून देईन ती ॲड.
गुड्डा
हम्म गुड्डू हो बकऱ्यासोबत खेळ जा. अरे जाणार ठरला असा दिवस आहे आज, दुपारपर्यंत जगलं का काय?
<laughs> बकरा ना पाला घालतो त्याला.
जा जरा पा जा जरा पाला घाल जा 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 जा.
चले माझ्यासोबत ये. चले काय ना करते माझ्यासोबत ये.
फक्त खावाला. हा नाही तो त्या दात नाही.
ये ए बघ मी जातोय.
अरे चलतंय.
हा की पाला घाल त्याला. मा मा मा
रुक भाई रुक. अप्रैल के बाद कौन सा महीना आता है?
<laughs> बोला नाही.
बोल, बोलता नहीं. ए बोल ना, अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? हिंदी नहीं आता इसको, इसको मराठी में बोलना पड़ेगा.
हिंदी नाही आता इसको, मराठी बोल.
एप्रिल नंतर कुठला महिना येतो?
गावठीन गावठीन.
अरे एप्रिल नंतर कोणता महिना येते? आज कोण म्हणणार आहे? सांगा नाही मी.
<laughs> मॅ
<laughs> अरे आला बघ इकडं.
माझं सावी नाही आहे.
काय नाही, <laughs> ऑटोमॅटिक चालू झाली का गाडी?
जांगी.
बकऱ्याला घाबरते ती. हे मोठं आहे कोणार मामा बाबलाचा
काय बुक जाई लागली
अंडी ना चपात्या मांजा.
हाय अंडी है, चलो बेटा चलो, अंडा है अंडा.
अंडे. चला चला,
आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा.
अर झाले काम.
अरे अरे फर्स्ट क्लास जिवंत शहार कोंबडीची अंडी आहे.
<laughs>
एक आपण काढून ठेवू, तर आपण तीन आहेत ना, आपण तीन घेऊ.
हा.
हा चला, तीन अंडी,
तीन डिसेंबर आज
ही फंड्या
अंडे का फंडा.
फंडा.
कोणतं मीठ आहे ते माहिती नाही आपल्याला. टाटा नमक आहे, कोणता नमक आहे, पण मानतो वाटते हे घी नमक, घी नमक आहे वाटतं ह्यो.
घी नमक,
आले जाम भारी काम हा हे घी नमक. साला गोवर्धन घी नमक काढा कराय. हे काय फर्स्ट क्लास घी नमक,
<laughs>
घी
घी नमक.
चम्मच आहे.
नमक नाही मामा, ते घी नमकचे डबे मीठ भरून ठेवले.
आयला जाम लेट समजेल तुला, comedy करते मी.
अरे बाबे, मैं तो मर गई.
हॅलो गुड.
अरे मम्मी, मैं तो मर गई.
चला आता काय करायचं माहिती का आपण आता बारकी अशी ताटली घेऊ पहिला, प्लेट घेऊ, प्लेट. चालेल, ही एकदम जुन्या जमान्याची आहे वाटते,
प्लेट प्लेट
हा
जुनी सारखी ना.
घ्यायची आणि मग वाटी घ्यायची आणि त्यामध्ये असं पटा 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 मिळवायचं, यातून
वाटते. हा आपलं सगळं गावठी नाही पाहिजे.
मला
मिळवायचं आहे आतमध्ये असं,
जर जास्त तिखट करायचं ना तुला माहिती काय, पण बारकी पोरं जास्त खात नाही, आपण जास्त खायला भेटते.
हम्म. <laughs>
इकडे आयडिया आहे ती. हम्म.
कधी आतमध्ये असं असं मिळवायचं.
हो मिळवायचं, पण तसं नाही करायचं ना मला गुड्डू, मला मला तसं नाही करायचं आहे,
काय
मामाला कसं करायचं माहितीये का?
मला सिंगल पलटी करायचं आहे. आता मी हा मसाला तयार केलेला आहे, तो सांगतो गुड्डू हा फ्राय कसा बनवतात ते दाखवतो तुला.
हा फ्राय.
हे बघ, हे हॉटेल मॅनेजमेंट केलेलं मी तेव्हा फक्त मला एवढं शिकवलं, गॅस कसा पेटवतो ते नाही शिकवलं. अच्छा
हा आहे ते.
नाही नाही, हा संपत आला वाटतं गॅस ना, म्हणून हा पेटला तो.
हा वाटतं मला.
चला आपण ठेवीला तर आपण गॅस थोडा कमी ठेवू.
आणि असं तेल टाकायचं.
आयला मला माहितच नव्हतं.
अरे मम्मी, मैं तो मर गई.
कहा का जेवण बनवित आपण अंडे.
हा ए
ए गुड्डू काय करते तू? फक्त अंडे आमलेट बनवायला लागलं तर आपलं एवढं गरम करते किचन मध्ये.
हा हा
त्या बायका बिचाऱ्या काय काय दिवसभर जेवण बनवित.
ना आमचं काय किचन मध्ये होतं अट अट तर ना मोठं किचन आहे ते.
अरे हा तू ना रे हॉटेल मॅनेजरवाली पोरण बायकापेक्षा जास्त त्रास करते बिचारी.
बंटी साईडला.
तरी नोक त्याला भेटेल सांगता.
आमची बायकोचं नशीब चांगलं आहे
हा
ना.
मी मी बनविणार आणि करा पण
जास्त कर रे अंडी.
जास्त करू तू काय
यस, मैं भी खाएगा.
नवऱ्याच्याच खालो का भेटते मला.
मध्ये आज एक ते माणसाचं चौथं ते
बदनाम कर दी, नाम कर.
अरे काय पेटणार आहे
ये पाणी
अंडा फोडू का?
नको.
मामी ससाई टाके तुम्ही. हा चष्मा लागल्याबद्दल अभिनंदन.
काय
मी आणते ग्रुपवर काय चालू आहे बघतो तर ये सुचणं महत्वाचं आहे.
सुचणं महत्वाचं आहे.
विचार एक नंबर.
आपलाई
इसको लग साइड में रखते हैं अभी और एक ऐसे स्टाइल में फोड़ के इसको ऐसा आराम से डाल के हेमी हेमी हाँ वो वीडियो जाके साहब
ऐसा डालने का ते कोणतं काय मामा ते काहीतरी आहे ना ते ऐसा डालने का. हा ते हा इसको ऐसा डालने का,
कितना मटन लाया रे?
वो लाया है मैं.
सौ रुपये का
इसको भी ऐसा.
हम ना गुड्डू, अरे डोळ्यात उडाला तर
तू बाजूला ना तिथली, तुझं काय काम आहे?
बाजूच आहे ना,
बाजूचा आहे ना पप्पा आहे ते जाम बोलते आज. <laughs> कसं कुठं
बाजूच आहे ना.
आय
असं नाही बोलायचं. तू इंग्लिश जाते ना, मग तुला डिसिप्लिन शिकवलं असेल ना रे गुड्डू.
इंटरनॅशनल.
जेनित इंटरनॅशनल. अरे बापरे, बापाचे ज्ञान फाटले ते शाळेत टाकून तुला ना तुला काय वाटत नाही सांगायला जेनित इंटरनॅशनल.
<laughs>
अख्खे दहावीपर्यंत झाला खर्च झाला बघ, तेवढा
तेवढा एक वर्ष झालाय
घेऊन जा,
नर्सरीन झाला तर शहात्तर हजार नर्सरीला खपले.
नर्सरी आहे हा का मामा
शहात्तर हजार मी फक्त नर्सरीला खपलो.
आय
आता ह्याला आपण पलटी नाही मारायची, ह्याला असंच ठेवायचं.
हा असं ठेवायचं.
आता ह्या दोन अंड्यांची बारी आलेली आहे, ह्याला पलटी मारायचा.
आता मामा तरी गोष्ट का आयुषला फोन नको करू, हे बनवून झालं का तो येईल बघ.
हम्म हम्म काय बोलतोय बघू, चल चल.
का सांगू का जवळ जवळ आमच्या घरा खावासं बनते बा, आमच्या घरा माझा एक्सपिरियन्स आहे.
हम्म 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 हम्म
तेव्हा तेव्हा आयुष खावासं बनविल्यावर येणार फोन न करता ऑटोमॅटिक.
त्याला त्याला माही हांगचं हांगते काय जाऊन.
काय म्हणजे कोण सांगते पण तो खावासं बनविलं मी नाही आहे मी तर बबली जुवेल तर तो येणार येणार फोटो. हा
हम्म.
Omelette.
Omelette
Y for omelette.
काय काय for
Y for omelette.
Y for omelette.
<laughs> पैसा फुकट,
आ पैसा फुकट मामा. ते बहात्तर हजार कुठे गेलं? शहात्तर हजार ना नर्सरी सर नातं बोललं होतं वेगळं.
फुकट
अगं ऑमलेटचा ओ येतो पहिला,
आता होतं बरं.
ओ side.
O for omelette
O for omelette.
न वाय फॉर काय?
अंडा.
हा मामा वाट्यानी का मराठी शाळा बरी हा
वाटते रे वाटते, पण लगीन झालं का तुला समजेल.
हा का?
आपले वाटणे काही नाही होय, बायकोला काय वाटते हे महत्वाचं आहे.
हा. आहे.
समजा काय बिडू?
समजा बिडू.
तवा दहा ठेवा हा. गॅस नको बंद करू.
दादू, एकशे दहा लाव.
हा बा इथेच लावू एकशे दहा गॅसवर लावू. हा नाही नाही
कसं कुठं कसं परत बोल, कसं बोल, परत बोल लवकर.
एकशे दहा लाव.
असं नाही, एवढं जोरात नाही असं.
असं नाही, हळू बोलायचं.
गॅस बंद केला.
ये तू खाते का? गॅस बंद. तू खाते का बंटी?
दादू लाव.
मी का खाईन बस, मी शाय पिला आता.
लाव ना
काय लावायचं आता?
आई
काय लावायचं? होय होय, काय लावायचं आता? तुला टीव्ही लावता येते? दाखव टीव्ही लावून.
एकशे दहा लाव.
तुला तू एकशे दहा म्हणजे किती सांग मला, चल इंग्लिशमध्ये.
One one zero.
एक नंबर. आणि वन ट्वेंटी म्हणजे किती? One twenty
One
पुढं
पाय तुला खाये नंतर टीव्ही बघायची. ए टीव्ही बघताना खाताना टीव्ही नाही बघत.
आता टीव्ही खराब
ये इकडे गुड्डू.
फोडो आहे मामा येऊन असं काम काढ. होय दाबते जरा.
हा, राहू दे. ठीक आहे ठीक आहे मला नाश्ता कर, टीव्ही नाही बघायची. टीव्ही नाही नाश्ता करता जे आपण बघू नंतर तुला लावून दे मोबाईल दे ना.
नंतर आपण हे लावू, ते कार्टून लावू. तू बघते का सर?
एकशे दहा.
तुम्ही.
म्हणजे तुझ्या श्रावण ना
उपवास सोडेल
आईला
निघता येऊन जाऊन उपवास सोडेल, माझ्यासोबत येऊ नको.
मी खालो मामा.
काय आता काही नाही होय, कोणाला सांगायचं नाही हा, कोणाला दापायचं नाही आपण.
मामा
काय श्रावणचा उपवास होता तरी पण याने आता आज अंड खाल्ले, पण आम्ही कोणाला सांगणार नाही, तुम्ही कोणाला सांगू नका. कुठे कोणाला सांगायचं नाही हा.
मामा आता गेलं पोटन.
काय नाही काय नाही का कोणाला सांगणार मी काय नाही
एक का खालाय, एक का खालाय? हा आया काय करू आता? गेला गेलं कुठं आता?
काय आता. हम्म माय तुला बघ का होते.
असा दिखाते, असा दिखाते, असा दिखाते.
हा सजस खा
आज गेला असता रविवार मामा.
बघा, पण मी कोणाला सांगणार नाही, मामी कोणाला सांगणार नाही, पण हे मा असं कार्टूनचा भरोसा नाही. मी सर्वांना सांग सर्वांना सांगशील ना दादाने अंडू खाला.
आज श्रावणाचा सातवा दिवस.
कसं जातीचा दाखला
मामाजून केलता ऑमलेट ना वार्ता वार्तान बहुलो मामासोबत.
देव मामा हंग तुला.
मामा हांगी मी जामजण सोपा सोडलेन, तू बहू नको. आम्ही बहलो बरं तर हा वार्ता करीत बसते मामा भल्या तर ना मामाशी बोलणे नेऊन मी खाल्लं. आता आता उपास करायचा का नाही पुरं मामा? काय
मम्मी नको गला.
हा
उपास करायचा का नाही पुरं?
काय की आयुष्य उपास नको करू.
कलर
काय ना ते उपास उपास पण
आ
तू असं एक मन शाकाहारी खाई जिकडे इथून बघितलं ना मग मांसाहारी खाई, आयुष्य मांसाहारी खाले जेव का वेळा काय हा त्या सर्व माहिती आहे.
हा हा
हा हा.
तुझं का म्हणणं आहे? होय, तुझं का म्हणणं आहे?
कार्टून.
आ शपथ कार्टून.
कार्टून. हम्म हम्म
शेवयंती बरोबर बोलले.
बोल, तुला काय आवडते?
फोन आणि टीव्ही.
काय ते I
फोन आणि टीव्ही. आणि काय आवडत नाही? काय करायला आवडत?
अभ्यास करणाऱ्यांनी
काय अभ्यास करणार? कुठे बोल, कुठे बोल.
अभ्यास करणाऱ्या मी
हम्म. अजून काय नाही आवडत?
घरात राहणं नाही आवडत.
आणि खायला काय आवडते?
ते काय बटन.
आ शपथ सही सही
डाल भात. डाल भात नाही आवडत.
एक नंबर.
मम्मा समोर बोलशील का हे? मम्मा समोर बोलशील हे?
मम्मा समोर
आ डॅडी समोर बोलते, मम्मा समोर नाही बोलणार.
आय मामा मी पहिला का खाला बघ, तो गशीने गेला तो बरं वाटलं ना.
हम्म.
आपली मस्त मटनची भाजी झालेली आहे. मान वाटते आज मला खावायला पाहिजेत टेस्ट तर मान वाटते तुम्ही खावायला पाहिजे.
झाली नाही, झाली नाही. अरे आत्ताच ठेव.
अंड तर खाल्ल्याच. काय मामी तुझी काय इच्छा आहे? तू सांगेल ते.
खा ना.
तर भाजी जवळ पंधरा मिनटं झाली, पण अजून काय भाजीचा पत्ता नाही दिला. म्हणजे जरा हिजा टाइम जातो त्याला. आता बटाटा गेला, आता बघू करू होते भाजी. तर आत्ता जस्ट जेवण झाले आणि मला दोन cake ची order आली. सो आता मी cake ठेवतो बेक करण्यासाठी. तर तुम्हाला मी थोडं दाखवतो मी कसा बेक करतो. मी टोपातच बेक करतो, अवन नाही घरी. सो आपला टोपात मस्त बेक होतो, तुम्हाला मी दाखवतो. आता आपण चॉकलेटचा ठेवू, मी इथे व्हॅनिलाचा ठेवू. आता हे दोन वेळा cake झाले आणि बेक, तर आपण आता काढून घेऊ. आलेला आहे दर शनिवार रविवार मटन चिकन भुजिंग बिजिंग खायला भेटते मस्त पैकी. आम जिंदगी मेन फिरायला भेटते, गेम खेळायला भेटते, मेन गेम खेळायला भेटते.
फिरायला मेन फिरायला भेटते त्याला.
तर आता cake आता मला बनवायचा आहे cake. आता दोन cake हा, तर आता मी त्याला बनविते. मध्ये मध्ये तुम्हाला दाखवते मी का का बनविते ते. काय एक सिक्रेट रेसिपी का नाही हांगाशी नाही कोणला. तर आता मी cake बनवते मस्त. आज आदित्यचा बड्डे आहे, ते मित्र लोकांकडूनच order आहे. तर त्याला आता बनवायचं म्हणतो cake पटापट बनवते, आणखी आता व्हिडिओ अपलोड करायचा टाईम झाले. चला
मग साठ घे का नाही तू सत्तर घे.
काय ग याहून अख्खं दुकान आणले गाडीवर.
किसको भेज रहे हैं?
ये हमको सरपंच को भेजना पड़ता है, सरपंच को भेजना पड़ता है ना वो.
ऐसा? हाँ, भेज दे, भेज दे, भेज दो, भेज दो, भेज दो.
हाँ जांच होती है ना यहाँ पे.
हाँ चलेगा, अपने को काय नहीं.
हाँ, कोई बात नहीं, ऐसा चलेगा, तो भेजना पड़ता है मेरे को. पप्पा तुला काय काय असं आहे काय?
तीस वाला.
मम्मी तुला काय? मम्मी ते डिस्काउंट करू आमचे. काय मागते तर? काय काय मागतं
नाही ना, त्याच्याजवळ बिल आहे.
या.
सांग ना. पाट मागतो ना, कोणता पाट काय? येऊ का पाट?
तो चांगला.
पाट कितीला रे बाई?
वो दे रहा हूँ उनको पचास में दे रहा हूँ, सत्तर बोला तो बोला महंगा है.
यो पाट घे पन्नासला देते.
तो चांगला नाही मिला ना.
अरे काय प्लास्टिक वही है, खाली वो कलर है, ये काला है.
कलर हा कलर पन्नास रुपयाला कोण देते का?
पन्नास रुपये में काय भेटत है? हाँ हो गया काम.
हा जा जा पन्नास रुपये मम्मी काय आता हे करताय.
देतो मला बहाशी पण थोडी होते.
गॅस दे बाई करून असं हा ते ना दे घेत नाही लवकर ना. आता तीस रुपयाला गेला आता नशीब मी आलो म्हणून आता वीस रुपये मान दे.
डायलॉग.
पुरा वीस रुपये काय
एक सौ बीस रुपये, एक सौ बीस.
<laughs> ना वीस रुपये लागते.
फॅन लाती नाही मोरन बघलं ते.
हा घे.
किती ते पैसे?
झाला आपला फालुदा cake. तर आपला या आता ब्लॅक फॉरेस्ट cake झालाय मस्तपैकी. तीनशे order आले. हे आम्ही मसाला टाकून गेला, आमचा सिक्रेट मसाला हा आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून येईल, पण हे मसाला आमचा सिक्रेट आणते, आम्ही सांगू शकत नाही. न मग आता हे आम्ही मस्त मिक्स करून आणि भुजिंगला फ्राय. ते मिरचीचं वाटण टाकले. आज रविवारच्या order जाम चालू हा, मला केकची order आली आता. याचं बीजी order आले पाव किलो ना. हम्म. हम्म. आज जाम order होते आम्हाला. बीजे एक कोंबडी मारल्या आम्ही, दोन कोंबड्या बीजा मारल्या. आज रविवारच्या order जाम हा नाही का पप्पा? आज रविवार आहे ना, जरा रावण जामची खातन नाही काय चालू आहे और ते झालं.
चालू आहे.
आज बिल भेटू सुट्ट्याला
अरे एक काय सोमवार मंगळवारचा भरोसा नाही, पण एक जो येईल त्याला करून द्या असं.
करून द्या असं हं.
पाव किलो हो अर्धा हो दे, पण गिराईक वापस नाही पाठवायचं.
काय हो हा नाही.
आता बुधवार शुक्रवार रविवार एनी एनी टाईम म्हणजे कहो तरी बरं,
हम्म. हा कव तरी ना. हा बुधवार शुक्रवार रविवार ना कव तरी दुपार सकाळ कव तरी सांगीन तो.
कहो कहो तरी बरं, फक्त फोन करा बस. फक्त
फक्त एक फोन करा, मी तुम्हाला ॲड्रेस बिड्रेस म्हणजे आमचा नंबर पाणी देते, तुम्ही एक फोन करा.
फक्त बुधवार शुक्रवार रविवार, इतर दिवशी संध्याकाळी.
हा हम्म. तर आज मा- नाही इझीवाला आज मावशी घर आहे मावर मस्त मावर चालले जरा भरपूर होते ना चालते तर तवरच करा कुठे आपले गावठी भाषे गावठी मग हा नाही का भात वारले. तर आता आम्ही आलो प्रीती शेती येन cake घेऊन. कडा तू बाई दिक्का नाही मग काल उद्या पडे जाम दोन cake घेऊन आता काय रे सगळी बहलेन ती रे
हो बाई, अख्खा ब्लॅक ब्लॅक गल्लीत असं काय रे.
आता मी व्हिडिओ स्टार्ट करतो तुला.
आयला रोहन कहा काय रे बाई नवीन माणसाने आपले
चालू केलता. थांब थांब थांब.
आमचा यो ब्लॉगर आहे, असं चॅनलला subscribe करा. हा
मी आवरीन खाली.
आवरणी खाली जरा बोलायला मुश्किल जाते रे.
ते बघा, आज तीन बर्थडे करून आलाय बघा, काय चौथ्या बर्थडेला आलो बस.
आदू कलर आगाला
तीच बघ, मी साडे दहा पासून cake कापलाय का बीजा बर्थडे ला तर
बिसा
ओय बर्थडे खपल बाई.
काय तर किती दीड तास ओढलाय. हा ते तर काय ते साडे दहाला तो cake कापलाय का?
झाले काम.
बाई, हा आमचा चुतिया बर्थडे बॉय आहे.
हा, साडे दहाला काय माहिती आणि साडे दहा वाजले.
परत बोल, परत बोल.
रावला बोललो.
अरे हा येते
हा आमचं आज पार्टी सगळं जेवण थंड झालं वाटते.
जेवणी अन्न भाजी आहे.
जरा comedy झाली पाहिजे.
ते बघ, ते काढू नका, ते काढू नका. मला subscribe करा आधी पाटील vlog.
हा बरोबर आडशा परत बोल का नाही आहे.
त्यांचा पीस दाखव ना. हे बघा, आयला भाजी, चिकनची भाजी.
दाखव आणि भाजी आहे मस्त भाजी काही. माव बस माव बस का नाही पण शाकाहारी आम्हाला काय का शाकाहारीला काय का काय आहे?
हा? शाकाहारी हवे
अरे व्हेजलाच करा ते ते तेलन करतो.
आता काय काय त्या मी काय नाही, त्या दिवशी शर्मा तेवढं ऍडजस्ट केलं त्याला आगे.
मला थंड दे बस, मी जेवण आलो बरं झालं. मी थंड पियेल. ऑब्जेक्शन स्क्वॉड हाय
मारतो याला.
रायू आहेस काय राहा भला नीट ब.
आयुष मला त्या तुला अंगणी तुझे सबस्क्रायबरला आपण याचा मालकावर राहन साधं बोल वाटते पण बापा बक्क कोण आहे कमरं पण वाटते विधन.
हे असं हार अरे येऊ गायब केलं चेरी. अरे काय रे सांग. अरे पडली, अरे चेरी पडली, पडली चेरी. संपले लागले. अरे होय काय चाललंय सर अगोदर. अरे अरे तू हे काय होते अट अर्धी अर्ध cake खाले येऊन. यो सोरा देऊन एक यो सोरा एक देवान एक यो टकल्या टकल्या एक यो.
दे रान cake मान.
अरे काय
आता स्टार्ट कर, हे बघ, स्टार्ट कर.
मस्त भाजी बनवली आहे. मा उपास आहे पण मा एक दोरीवाला भेटला म्हणा श्रावणवाला.
आया काय खोल वाटत. हा, बरं झालं कर पाहिजे.
तू कशा रावणाला हा?
रितेश, रितेश, बस झालं का भाजी?
खरं झालंय नॉर्मल.
मस्त.
अरे बस कर ना, मरत नाही.
तर आता बारा वाजायला आले न तर हे जालबील बांधले मी. आता झोपायला चाललो. तर आपण आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.